नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक जुडी मेथीची भाजी आणली होती. बघा, मेथीची भाजी स्वच्छ पाण्यात अशी भिजवून ठेवली होती 5 मिनटं आणि तिच्यात किती माती निघते. तर पावसाळ्यातल्या मेथीच्या भाजीमध्ये खूप माती असते, तर ती 2 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवायची असते, मोठ्या भांड्यात धुवायची असते. अशी छान अशी तिच्यातली तिच्या पानांमध्ये जी असते तर माती असते, तर ती अशी छान अशी व्यवस्थित अशी अशी 1-2-3 मिनटं अशी पाण्यात बुडवून ठेवायची आणि बुडवल्यामुळे तिच्यातली जी माती असते ती निघून जात असते. तर इथे कणी मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडेसे माझं शेंगदाण्याचंच भांडं होतं, शेंगदाणे दळलेल्याचं भांडं होतं आणि 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात आपल्याला जेवढ्या भाजीला मिरच्या लागणार आहेत तेवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि कढईत आधीच लसूण टाकलेला होता. लसूण टाकून आपण इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर आपल्याला आज मेथीची भाजी वाटण करून करायची आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, स्क्रिप्ट न करता, खूप छान येणार आहे. तर इकडे आपण ह्या मिरच्या टाकलेल्या होत्या आणि त्या मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहे आधी. त्याच्यानंतर आपण इथे हे कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत. कच्चे शेंगदाणे हे मिक्सरमध्ये आपल्या भाजीला जेवढे शेंगदाणे लागतात तेवढे आपण इथे टाकून घेतलेले आहे कच्चे शेंगदाणे आणि ते याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर ह्या कच्च्या शेंगदाण्याचं वाटण करायला आधी हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत आणि वाटलंच तर आपण त्याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत. तर हे थोडे कच्चे राहिले म्हणजे अर्धे राहिलेले होते, आपल्याला चिकन असं करायचं होतं, त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत त्याच्यात. तोपर्यंत आपलं इकडे कढईमध्ये लसूण जो टाकलेला होता तो छान झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जिरं टाकलेलं होतं आणि ही पाणी मेथी आहे. तर आपण ती मेथीची भाजी जी आहे ती तेलात थोडीशी करपून घेणार आहे. तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. छान अशी ही तेलात परतली की पटकन मेथीची भाजी शिजते, कारण मेथीची भाजी जर तेलामध्ये परतली तर पटकन ती आपल्याला तयार होते आणि पटकन आपल्याला जर काही गर्दी असली तर अशी छान आणि थोडीशी तेलामध्ये अशी थोडीशी उलटीपालटी करून घेतली 2-1 मिनटं तर आपल्या मेथीच्या भाजीला शिजायला वेळ लागत नाही आणि आपली मेथीची भाजी कडूसुद्धा होत नाही. तर आपल्याला खायला ती कडू लागत नाही आणि मेथीची भाजी जितकी कमी आपण हलवाल तेवढी ती कडू लागत नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने फक्त आपण ती थोडीशी उलटी करून घेतलेली आहे. ती जी आहे तेलामध्ये आणि तिच्यातलं जे थोडंसं पाणी आहे ते आपण तिच्यात आटवून घेणार आहोत. अशी आता आपण 2-3 मिनटं अशी ही ती तिथेच तशीच ठेवलेली आहे, फक्त उलटी करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे ही मेथीची भाजी तेलामध्ये टाकलेली आहे आणि उलटी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ही चांगली अशी 2 ते 3 मिनटं छान अशी तयार झाली.
की त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर मीठ टाकून पण अशी पटकन शिजून जाते. तर आपण त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे त्याच्यातसुद्धा थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि आपण थोडंसं पाणी टाकून आणि मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलंच तर याच्यात लसूणसुद्धा वाटण करून घालू शकता, पण आपण लसूण जो आहे तो आधीच फोडणीमध्ये घातलेला आहे. तर आपण ही मेथीची भाजी अगदी साध्या पद्धतीने करणार आहोत. तर आपण जे वाटण केलेलं होतं त्याच्यामध्ये आपण इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून छान त्याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपली इकडे मेथीच्या भाजीचं पाणी आटून राहिलं, म्हणजे मेथीची भाजी पटकन शिजून राहिली. नंतर आपण ते पाणी जे होतं आपलं तर ते पाणी आपण त्याच्यात टाकलेलं आहे. अजून थोडंसं वाटलं मला, परत भांड्यात आपण एक पाणी, आपल्याला जितका रस्सा पाहिजे तेवढा रस्सा त्या पद्धतीने आपण इथे रस्सा करून घेऊ शकतो. तर आपल्याला जितका रस्सा पाहिजे तेवढा. आणि अशी मेथीची भाजी जास्त जास्त जर ती हलवली तर ती कडू होऊन जात असते, त्याच्यामुळे जास्त न हलवता आपण ही मेथीची भाजी अलगदपणे अशा पद्धतीने आता आपली मेथीची भाजी उकळी येईस्तोपर्यंत आपण शिजू देणार आहोत. तर असा हा घट्टसर असा रस्सा वाटण करून आपण केलेली ही मेथीची भाजी आहे. आणि तुम्ही जर भाकरी करत असाल तर भाकरीसोबत इतकी सुंदर लागते, किंवा जिरा राईस जरी केला तर त्याच्या सोबतसुद्धा खूप छान लागते. मला अजून वाटलं की थोडं पाणी टाकावं, त्याच्यासाठी आपण इथे अजून थोडं पाणी टाकलेलं आहे. आणि छान अशी ही मेथीची भाजी जोपर्यंत ती शिजत नाही तसे 5-1 मिनटं आपण इथे ती गॅसवरच उकळत्या गॅसवर ठेवणार आहोत. उकळत नाही तोपर्यंत आपण ही मेथीची भाजी अशी ठेवणार आहोत. तर मला थोडं पाणी कमी वाटत होतं तर मी अजून पाणी टाकलेलं आहे, कारण मेथीची भाजी जी आहे भाकरीसोबत काला मोडून खायला अगदी छान लागते, त्याच्यामुळे ही थोडी वाटून केलेली ही मेथीची भाजी आहे. तर अशा पद्धतीने ही मेथीची भाजी आपली तयार होत आहे. आणि तिचा जो रस्सा आहे तो बघा असा घट्टसर मस्त शेंगदाणे टाकून आपण हा घट्टसर रस्सा केलेला आहे.
तर जोपर्यंत आपण असा 5 ते 10 मिनटाशी उकळी, तर आता उकळायला लागलेली आहे आपली. आणि आपण हातात, बोटात किंवा चमच्यात घेऊन आणि भाजी शिजली का नाही अशी दाबून बघायची आहे चमच्यामध्ये एखादं अशी भाजी. तर ह्या दिवसाच्या ज्या भाज्या असतात त्या खूपच कवळ्या भाज्या असतात आणि त्या पटकन शिजत असतात, त्याच्यामुळे 5 मिनटात ही भाजी आपली उकळून तयार झालेली आहे. तुम्हाला माझी मेथीची भाजी वाटण करून केलेली कशी वाटली जरूर मला बघा. छान अशी ही मेथीची भाजी झालेली आहे आणि आपली वरती ती थोडीशी आटून गेलेली आहे आणि अगदी टेस्टी झालेली आहे, एकदम स्वादिष्ट आणि सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. छान अशी ही मेथीची भाजी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितली. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मेथीची भाजी भाकरीबरोबर अप्रतिम लागते, खायला खूप टेस्टी लागते आणि अशी ही वाटून केलेली मेथीची भाजी.